नमस्कार, EVERYTHING IS HERE माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपले जे आहे ते पिवळे पडलेले असतात किंवा काही जणांना गुटखा खाण्याची, तंबाखू खाण्याची सवय असते आणि त्यामुळे दात जे असतात ते आपले पिवळे पडलेले असतात, घाण झालेले असतात आणि त्यामुळे चेहऱ्याचं जे सौंदर्य आहे ते पूर्णपणे निघून जातं. चेहऱ्याच्या सौंदर्यामध्ये तुमचा कलर ज्याप्रमाणे महत्त्वाचा आहे त्याप्रमाणे दाताचं सुद्धा त्याच्यामध्ये फार महत्त्वाचा रोल असतो. तुमचे जर दात चांगले असतील, दात स्वच्छ असतील, पांढरे दिसत असतील, सुंदरता आहे ती अधिक खुलून दिसते. आणि हे दात स्वच्छ करण्यासाठी जर आपण डॉक्टरांकडे गेलो तर आपल्याला दातावर मशीन घासून दात आपले स्वच्छ केले जातात, त्यामुळे दातावरचं जे इनेमल असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि आपले दात हे लवकर खराब होतात. त्याच पद्धतीने वेगवेगळे केमिकल वापरूनही आपण दात साफ करत असतो, त्यामुळेही आपले दात जे असतात ते खराब होतात. तर हे आपले दात सहज आणि साध्या उपायाने एकदम स्वच्छ आणि मोत्यासारखे पांढरे होतात एकदाच घासल्याने. त्यासाठी दुसऱ्यांदा वापरायची सुद्धा गरज नाही. यासाठी आपल्या घरामधील वस्तू आपण सहज वापरू शकतो. यासाठी लागणार आहे टोमॅटो. टोमॅटोमध्ये सुद्धा ॲसिड असतं आणि लिंबूमध्ये सुद्धा सायट्रिक ॲसिड असतं. आता हे आपल्या शरीराला पोषक असे ॲसिड आहेत आणि याने आपल्या दातावर कुठलाही परिणाम होत नाही. 2 चम्मच रस आपल्याला एक घ्यायचा आहे टोमॅटोचा. टोमॅटोचा रस सहज निघतो असं बघा, याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं 1 चम्मच लिंबू रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. लिंबाचा 1 चम्मच आपल्याला साधारणतः एक अर्धा चम्मच रस त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. आणि तुम्ही जे पेस्ट वापरत असाल, डेली पेस्ट वापरत असाल, ते पेस्ट त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता या तिन्हीच्या कॉम्बिनेशनमुळं असा परिणाम होतो की खूप छान असा आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो आणि एकच वेळेस दात घासल्याने आपले पूर्ण दात जे आहेत, जे पिवळे झालेले दात आहेत ते पूर्णपणे स्वच्छ आणि पांढरे होतात. कुठलाही तुम्हाला इतर पेस्ट वापरायची गरज नाही, कुठलंही केमिकल वापरायची गरज नाही. या तिन्ही याला चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटोचा रस, लिंबाचा रस आणि कोलगेट याला चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे पेस्ट तयार होणार आहे या पेस्टने तुमचे दात एकदाच घासायचे आहेत. कोणत्याही वेळेला तुम्ही घासू शकता, सकाळी किंवा संध्याकाळी. यांनी तुमच्या दाताला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. नैसर्गिक आहेत या भाजी आपण सहज वापरत असतो, लिंबू सहज वापरत असतो. आणि मग या तुम्ही जो ब्रश वापरता त्या ब्रशने जर आपण आपले दात घासले तर एकाच वेळेस जरी घासले तरी पूर्णपणे तुमच्या दातामधली जी पिवळी घाण साठलेली आहे, गुटखा खाऊन जे दाताला रंग आलेला आहे तो पूर्णपणे निघून जातो.
एकच वेळेस घासल्याने निघून जातो आणि दात जे तुमचे आहेत ते पांढरे आणि मोत्यासारखे होतात. तर हा साधा आणि सहज उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. तुमचे दात एकदाच घासल्याने पूर्णपणे मोत्यासारखे होतील. तर हा उपाय करून बघा आणि अशाच नवीन उपायासाठी EVERYTHING IS HERE या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.